नमस्कार, लाडकी बहीण योजनेची सर्वात मोठी घोषणा झालेली आहे. सहावा हप्ता कधी पडणार आहे याचं एक महत्त्वाचं अपडेट समोर आलेलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे आणि तो निर्णय काय आहे ते व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. माता भगिनींनो, आतापर्यंत पाचव्या हप्त्यापर्यंतची रक्कम सगळ्या माता भगिनींना त्यांच्या बँक खात्यामध्ये डीबीटीद्वारे जमा झालेली आहे. काही राहिला साहिले जे महिला असतील त्यांना पण जे पाचवा पाचवा हप्ता आहे तर पडेल, जे एक ते पाचपर्यंत जे हप्ते राहील ते पंधराशे रुपयापर्यंत पडणार आहेत आणि काही महिलांना तर पडलेच आहे, ती सुरुवात चालू आहे. पण त्याचबरोबर आता एक नवीन माहिती समोर येते, ती म्हणजे लाडक्या बहीण योजनेचा जो सहावा हप्ता आहे तो कधी पडणार हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल जे नागपूरचं हिवाळी अधिवेशन आहे त्या हिवाळी अधिवेशनामध्ये एक सर्वात मोठी घोषणा केली आहे आणि लाडक्या बहिणीसाठी ही आनंदाची बातमी आहे. त्या संदर्भात आपण महत्त्वाचा अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी नितीन केंद्रे नव्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. लाडक्या बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची माहिती, महत्त्वाचे अपडेट आपण घेत येत असतो, त्यामुळे माता भगिनींनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कामाची माहिती आहे. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हो, तुम्हाला पाचवा हप्ता पडला का नाही ते कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिल्यांदा पाहूया की लाडक्या बहीण योजनेला आतापर्यंत किती हप्ते पडलेले आहेत. आतापर्यंत लाडक्या बहीण योजनेला पाच हप्ते पडलेले आहेत, ते दीड हजार रुपयाप्रमाणे पडलेले आहेत. आणि जो येणारा सहावा हप्ता आहे तो लाडक्या बहीण योजनेचा किती रुपयाचा पडला हा प्रश्न सगळ्या माता भगिनींना पडलेला होता. पण आता एक असं पुढं आले समोर आलेलं आहे, अशी माहिती समोर आलेली आहे की लाडक्या बहीण योजनेचा जो सहावा हप्ता आहे तो दीड हजार रुपयानेच पडणार आहे. आणि जो तुमचा एकवीसशे रुपयाचा जे म्हटलं होतं की एकवीसशे रुपयाचा हप्ता सहावा येणार आहे तो तो येणार नाही, तर तो मार्च नंतर एकवीसशे रुपयाचा हप्ता येणार आहे. तोपर्यंत सध्या दीड हजार रुपयाप्रमाणेच हप्ते भेटणार आहेत, असं एक मोठं समोर बातमी येते. ते लाडक्या बहिणींनो, मला एक महत्त्वाची आणि गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे एक नागपूरच्या अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक महत्त्वाचं अपडेट दिलं आहे, महत्त्वाची एक घोषणा केलेली आहे, ती अशी की लाडक्या बहीण योजनेचा हप्ता कधी पडणार या संदर्भात महत्त्वाचं अपडेट दिलं आहे, महत्त्वाची माहिती समोर येते. लाडक्या बहिणीनं जो सहावा हप्ता आहे तो एकच हप्ता भेटणार नाही, तर लाडक्या बहिणीला आता दोन हप्ते भेटणार आहेत. ते हप्ते कोणते म्हणजे लाडक्या बहीण योजनेचे जो सहावा आणि सातवा हप्ता आहे तो एकाच दिवशी लाडक्या बहिणीला भेटणार आहे, तो म्हणजे दीड हजार रुपयाप्रमाणेच भेटणार आहे, तो एकवीसशे रुपयाचा भेटणार नाही. एक अशी बातमी समोर येते. आणि लाडक्या बहिणीला आता हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर एकवीसशे रुपयाचा नाही तर पंधराशे रुपयाचे हे दोन हप्ते पडणार आहेत, अशी एक मोठी गुड न्यूज येते. लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी आहे. आणि लाडक्या बहिणीला येत्या एक ते दोन दिवसामध्ये, म्हणजेच लाडक्या बहिणीला आता हिवाळी अधिवेशन संपल एक ते दोन दिवसामध्ये, एक ते दोन ते समजा काय हिवाळी अधिवेशन एक ते दोन दिवसाचा असेल, त्यानंतर लाडक्या बहिणीला त्यांच्या बँक खात्यामध्ये डीबीटीद्वारे त्यांचे जे सहावा आणि सातवा हप्ता आहे तो लाडक्या बहिणीचा हप्ता हा लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. असं एक सर्वात मोठं अपडेट समोर येते. लाडक्या बहिणीसाठी खूप आनंदाची बातमी आहे.
आणि लाडक्या बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न असतो, त्या प्रयत्न करत असतो. त्यामुळे माता भगिनींनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हो, तुम्हाला पाचवा हप्ता पडला का नाही ते कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि माता भगिनींनो, ज्या मा ज्या माता भगिनींचे आतापर्यंत ज्यांनी अर्जच केला नाही त्यांना सुद्धा आता एक नवीन आनंदाची बातमी आहे की जानेवारीपासून त्यांना सुद्धा हप्ते भरण्यासाठी सुरुवात होणार आहे आणि जे प्रलंबित हप्ते आहेत ते सुद्धा हप्ते पडतील. आणि त्यांनी असं पण म्हटलेलं आहे की कुठलेही नियम नाहीत, कुठलेही अटी नाहीत, येणारे दोन हप्ते हे लाडक्या बहिणीला सरसकट देण्याचा निर्णय हा शासनाने केलेला आहे. आणि लाडक्या बहीण योजनेसंदर्भात हे महत्त्वाचं अपडेट होतं. आणि पुन्हा एकदा सांगतो की लाडक्या बहीण योजनेचा जे सहावा आणि सातवा हप्ता आहे तो एकदाच भेटणार आहे. आणि लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी आहे, येणाऱ्या हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर एक ते दोन दिवसामध्ये लाडक्या बहीण योजनेचे जे दोन हप्ते आहेत ते तीन हजार रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. अशी एक महत्त्वाची माहिती समोर येते, महत्त्वाचं अपडेट समोर येते. माता भगिनींनो, असेच अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हो, कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.